कळंब तालुक्यात जिल्हा परिषद निवडणुकीचा बिगुल, उद्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची संधी. कळंब तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीसच्या रणधुमाळीला सुरू झाली होती आणि उद्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. अनेक इच्छुकांनी अर्ज खरेदी केले असून त्याद्वारे आपल्या आपल्या जिल्हा परिषद गटासाठी उमेदवारी अर्ज दाखल झाल्याने राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. खामसवाडी जिल्हा परिषद गट क्रमांक चौदा मधून भापसे पक्षाचे अध्यक्ष दीपक महादेव अधिकृत उमेदवार दीपक महादेव ताटे यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत दुसरा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. ते पूर्ण ताकदीने त्यांच्या समाजकार्याच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यांना प्रचंड असा आत्मविश्वास आहे की ते खामसवाडी जिल्हा परिषद गटातून निवडून येणार आहेत. आमच्या ऑनलाईन धाराशिव न्यूज चॅनल टीमने त्यांच्याशी थेट संवाद साधला आहे. ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या घडामोडींमुळे खामसवाडी गटात राजकीय चर्चांना उधाण आले असून पुढील समीकरणांकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अधिक राजकीय बातम्या, ग्राउंड रिपोर्ट आणि थेट अपडेटसाठी ऑनलाईन धाराशिव न्यूज चॅनलला फॉलो करा. आमचे चॅनल सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास शेअर आणि कमेंट नक्की करा.
सर नमस्कार, ऑनलाईन धाराशिव न्यूज चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही परवा पण उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि आज शक्ती प्रदर्शन करत पूर्ण रॅली काढून अर्ज दाखल केला आहे. त्यामागचा नेमका उद्देश काय?
खरं तर मी त्याही दिवशी तुम्हाला सांगितलं होतं की गेली सहा महिन्यापासून आम्ही खामसवाडी जिल्हा परिषद गट क्रमांक चौदा चौदामध्ये अतिशय प्रामाणिकपणानं सर्वसामान्य शेतकरी, कामगार, कष्टकरी आणि जनतेच्या हिताची कामं आम्ही त्या ठिकाणी करत आहोत. परंतु निवडणूक प्रक्रियेमध्ये थोडंसं कुठंतरी मागं पुढे होऊ नये त्यासाठी आम्ही शनिवारी दोन अर्ज भरले, ही बाब निश्चितच खरी आहे. परंतु त्या मतदारसंघामध्ये परत एकदा जे काही माझे शेतकरी, कामगार, कष्टकरी, सर्व मतदार बंधू भगिनी आणि सर्व मतदार बांधव यांच्या बैठकीनंतर पुन्हा एकदा सर्वांनी विनंती केली की भाऊ आपल्याला शक्ती प्रदर्शन करणं अत्यंत आवश्यक आहे आणि म्हणून मग आपण सर्वांच्या विचाराने त्या ठिकाणी आम्ही आजचा हा जो फॉर्म भरलेला आहे हा अपक्ष म्हणून या ठिकाणी भरलेला आहे, तो आमच्या फॉर्म फॉर्मच्या संरक्षणासाठी भरलेला आहे पहिल्या. आणि खरं तर सगळ्यात महत्त्वाचा एक विषय की आज संपूर्ण मतदारसंघातली खामसवाडी असेल, गोविंदपूर, माळकरंजा, देवळाली, बोरगाव, वाटवाडा, वडगाव, ढोराळा या संपूर्ण गावामधून अतिशय चांगल्या प्रकारे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, सर्व माझे सहकारी मित्र या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले होते. आणि संरक्षणासाठी दुसरा फॉर्म भरणं अत्यंत आवश्यक वाटलं म्हणून आज फॉर्म भरला. आणि हाही फॉर्म भरताना मी आवर्जून सांगतोय की खामसवाडी जिल्हा परिषद गट क्रमांक चौदामध्ये आणि कळंब तालुक्यातल्या आठ जिल्हा परिषदेपैकी खामसवाडी जिल्हा परिषद गट हा एक नंबरला असेल आणि त्या गटात मी स्वतः दीपक महादेव ताटे भापसे पार्टीच्या माध्यमातून खामसवाडी जिल्हा परिषद गटात कळंब तालुक्यातल्या आठही जिल्हा परिषद गटापैकी सर्वात जास्त मताने निवडून येईल हे मी तुम्हाला आजही अभिमानानं सांगतो, कारण तो माझा आत्मविश्वास आहे.
सर, तुम्ही इतक्या आत्मविश्वासाने सांगतायत, आपण त्या गटामध्ये काही विकास कामे केलीत का स- किंवा सामाजिक कामे केलीत का?
खरं तर खामसवाडी गावासाठी आणि त्या विभागासाठी एक ॲम्ब्युलन्स आपण त्या ठिकाणी मागच्या दोन महिन्यापूर्वी लोकार्पण केलेली आहे. आई रोकडेश्वरी प्रवेशद्वाराचं काम त्या ठिकाणी चालू आहे, महा महाप्रवेशद्वाराचं. दुसरा महत्त्वाचा विषय गरजेवस्ती म्हणून त्या ठिकाणी असल्या त्या ठिकाणी भगवान बाबाच्या प्रवेशद्वाराचं त्या ठिकाणी काम पूर्ण झालेलं आहे. आणि खामसवाडी गावामध्ये जवळजवळ मला वाटतंय पासष्ट street light L E D pole आपण त्या ठिकाणी उभा केलेले आहेत. त्याच धर्तीवर आपण गोविंदपूरमध्ये या ठिकाणी लोकनेते कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं भव्य असं महाप्रवेशद्वार आपण त्या ठिकाणी उभा करतोय आणि गोविंदपूरमध्ये साधारणतः पंचवीस लाईट पोल आपण उभा केलेले आहेत. त्या ठिकाणी ग्रामदैवताची यात्रा असेल, सर्व सामाजिक क्षेत्रामध्ये आम्ही प्रामुख्यानं असतो. माळकरांजामध्ये आम्ही साधारणतः अठ्ठेचाळीस लाईट पोल उभा केलेले आहेत. माळकरांजाला मला वाटतं आम्ही शाळेला सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत. माळकरांजामध्ये आम्ही साडे अठरा ब्रास जे ते ब्लॉक असतात ते ब्लॉक शाळेसाठी आम्ही उपलब्ध केलेले आहेत. त्याचबरोबर मला वाटतं माळकरांजामध्ये आम्ही सामाजिक कार्यातून एक त्या ठिकाणी जे खंडोबा मंदिर आहे त्याच्या शिखराचं काम आम्ही फायनल केलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो देवळालीमध्ये आम्ही गावामध्ये नऊ लाईट पोल उभा केलेले आहेत आणि दावत मलिक साहेबाच्या तिकडे चार फेब्रुवारी यात्रा असते, ही पूर्वीची कामं आहेत आमची मागच्या दोन महिन्या चार महिन्यापासूनची, तर त्या ठिकाणी आम्ही सहा लाईट पोल उभा केले आहेत. तिकडं आम्ही चांगल्या प्रकारे व्यवस्था केलेली आहे. वाटवाड्यामध्ये जिल्हा परिषद शाळेसाठी आम्ही त्या ठिकाणी प्रामुख्याने एक सी सी टी व्ही बसवलेले आहेत चार पाच. शाळेला पंचवीस ट्रॅक्टर आम्ही जो तो हा असतो ना काऊ गेरू तो त्या ठिकाणी आम्ही टाकून खेळाचं ग्राउंड त्या वाटवाड्यामध्ये केलेलं आहे. त्याच्यानंतर वाटवाडा गावामध्ये साधारणतः बावीस लाईट पोल आम्ही उभा केलेले आहेत. बोरगावमध्ये कमीत कमी माझ्या माहितीने एक सोळा सतरा लाईट पोल आम्ही उभा केलेले आहेत. ग्रामदैवताच्या नावे त्या ठिकाणी प्रगल्भ असं प्रगल्भ विचारातून गावकऱ्यांच्या सहकार्यातून आम्ही सर्वानुमताने त्या ठिकाणी मला वाटतं खंडेश्वर ग्रामदैवताचं त्या ठिकाणी आम्ही प्रवेशद्वार उभा करतोय. त्या बोरगावमध्ये आम्ही साधारणतः सतरा ते साधारण सतरा लाईट पोल आम्ही त्या ठिकाणी बसवलेले आहेत. आणि त्याच पद्धतीनं आम्ही वडगावमध्ये सुद्धा शाळेला सी सी टी व्ही बसवलेले आहेत विद्यार्थ्याच्या त्या ठिकाणी दृष्टीनं. बरोबर त्या ठिकाणी आम्ही मला वाटतं आम्ही त्या ठिकाणी बावीस पोल वडगावमध्ये सुद्धा उभा केलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकाचं त्या ठिकाणी आम्ही काम त्या ठिकाणी हाती घेतलेलं होतं सुशोभीकरणाचं, तेही काम त्या ठिकाणी प्रामुख्याने आमचं चालू आहे. म्हणजे मतदारसंघामध्ये एकही गाव असं नाही की तिथं भापसे पार्टीच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी विकास केलेला नाही. त्याच्यामुळे मतदारामध्ये आणि माझ्यामध्ये जे काही जिव्हाळा, जे काही प्रेम निर्माण झाले का हे मी मीडियाला सुद्धा शब्दात सांगणं मला कठीण वाटते. त्याच्यामुळे ती लीड कुणी तोडणार नाही. आणि खामसवाडी जिल्हा परिषद गटामध्ये कळंब तालुक्यातल्या आठी जिल्हा परिषद गटापैकी सर्वात जास्त मतांनी त्या मतदारसंघामध्ये, त्या जिल्हा परिषद गटामध्ये माझा सर्व मतदार बंधू भगिनी त्या ठिकाणी मला मतरूपी आशीर्वाद देऊन प्रचंड अशा मताने निवडून देतील, हा माझा आत्मविश्वास आहे.
सर, आमचा तुम्हाला प्रश्न असा आहे, आपण जे आतापर्यंत हे विकास कामं केलेली सांगतायत ते शासनाच्या योजनेमार्फत केली आहेत का वैयक्तिक योजने स्वखर्चातून केलेली आहेत?
तुमचा प्रश्न खूप छान आहे आणि महाराष्ट्रात सर्व राजकीय पक्षांना तो आणि राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना तो विचार करण्यासाठी भाग पाडणारा प्रश्न आहे. असा आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक राजकीय पक्ष आहेत. आपला देश हा लोकशाही प्रधान देश आहे आणि या लोकशाही प्रधान देशामध्ये मी भापसे पार्टी नावाचा एक पक्ष स्थापन केला आणि आज अनेक राजकीय पक्ष असून देखील त्यांच्या निधीतून ते कुठल्याही मतदारसंघाचा आणि कुठल्या शेतकरी कामगार कष्टकऱ्यांच्या विकासाला, सर्वसामान्याच्या विकासाला तिथे चालना देताना दिसत नाही. परंतु मी भापसे पार्टीच्या निधीमधून ही संपूर्ण कामं अतिशय प्रामाणिकपणानं माझ्या खामसवाडी जिल्हा परिषद गट नंबरसाठी चौदा नंबर गट नंबर चौदासाठी अतिशय प्रमा प्रामाणिकपणाने ही कामं केली आणि ही कामं पक्ष निधीमधून झालेली आहेत. कुठल्याही शासनाचा एकही रुपया निधी फंड त्या ठिकाणी आम्ही उपलब्ध घेतलेला नाही किंवा कुठलाही आम्हाला तो प्राप्त नाही. आम्ही जी कामं केली ती भापसे पार्टीच्या पक्षाच्या निधीतून केलेली आहेत. आणि मी आजच्या या शुभप्रसंगी सर्व राजकीय पक्षांना विनंती करेन की आपण देखील अशाच पद्धतीनं आपल्या पक्षाचा निधी वापरून प्रत्येक कार्यकर्त्यांनी, जे कोणी सांगतात ना की आम्ही ह्या पक्षाचे, आम्ही त्या पक्षाचे, त्या सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, तुम्ही सुद्धा तुमच्या पक्षाचा असाच निधी आणा आणि पक्षाच्या निधीमधून विकास कामं करून या कळंब तालुक्याच्या विकासाला चालना द्या, जशी मी खामसवाडी जिल्हा परिषद गटाच्या विकासाला चालना दिलेली आहे. अशी माझी सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना अतिशय प्रामाणिकपणाने विनंती आहे. म्हणजे याच्यातून काय होईल माहिती आहे का, एकतर आपला जिल्हा विकासाच्या दृष्टीनं तिसऱ्या क्रमांकावर आहे खालून, त्याच्यामुळं वस्तुस्थिती अशी झाली की विकासाला दिशा द्यायची असेल आणि ती गती द्यायची असेल तर मला वाटतं मी कळंब तालुक्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये भापसेच्या निधीमधून अनेक गावोगावी विकास कामं माझी चालू आहेत आणि त्याच धर्तीवर मी अशीच विकास कामं करत राहणार आहे. आणि खामसवाडी जिल्हा परिषद गटाचं येणाऱ्या पाच वर्षात मी त्या ठिकाणी अतिशय आपल्या कळंब तालुक्याला एक आदर्श असा तो जिल्हा परिषद गट मी खामसवाडी जिल्हा परिषद गट बनवणार आहे आणि तो माझा आत्मविश्वास आहे. कारण मला कोणाला निधी मागण्याची आवश्यकता नाही. जिल्हा परिषद काय निधी देत आहे याच्यापेक्षा जास्त भापसे पार्टीच्या निधीतून किती त्या गटामध्ये विकासाची कामं करता येतील त्याच्यासाठी मी प्रयत्नशील राहील आणि शंभर टक्के भापसेचा निधी त्या ठिकाणी वापरून मी त्या गटाचा चेहरा मोहरा बदलेल, तेथील मतदारसंघाचं सुख समाधान मी विकासात शोधेन, हा माझा आत्मविश्वास आहे.
सर, तुम्ही आत्ता जे कामं सांगितले ते तुमच्या वैयक्तिक पार्टी फंडामधून केलेले आहेत.
वैयक्तिक
शासनाच्या योजना आहेत, मग त्या योजना गेल्या कुठं हा प्रश्न तुम्ही तिथल्या सत्ताधाऱ्यांना विचारणार आहात का?
नाही, आता सर्वात महत्त्वाचा एक विषय असा आहे की कुठल्याही राजकीय पक्षाच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना बोलणं हे उचित नाही, पण सल्ला देणं मला योग्य वाटलं, कारण मला थोडंसं वाटतंय की बाबा काहीतरी थोडंसं त्यांच्या लक्षात येईल, कारण एक पक्ष म्हणून मी माझी भूमिका पार पाडलेली आहे. पण एक महत्त्वाचा विषय सांगतो की आता तिथला निधी आतापर्यंतचा कुठं गेला तसं म्हणायला गेलं तर धाराशिव जिल्ह्याचा निधीच कुठं जातो हे मला काही कळत नाही. धाराशिव शहरात आपण जाऊन बघितलं तीच अवस्था आहे, कळंब शहरात आलं तीच अवस्था आहे, ग्रामीण भागात कुठेही गेलं तीच अवस्था आहे. म्हणून माझं एक म्हणणं असं आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण एक वेगळ्या पद्धतीची भूमिका कळंब तालुक्यातील धाराशिवमधील सर्व जनतेनं घेतली तर निश्चितपणानं इथंही वेगळं काहीतरी होईल. आणि मला एक आज आपल्या माध्यमातून सांगायचे सर्व जनतेला, कळंब तालुक्यातल्या धाराशिव जिल्ह्यातल्या सर्व जनतेला मी विनंती करणार आहे की स्वतंत्र पक्षाच्या माध्यमातून विकास करण्यासाठी सर्व बाबी सोप्या असतात, परंतु जे पक्ष मुंबईहून काम करतात, जे दिल्लीतून काम करतात, या पक्षाचा निधी कधी आपल्या जिल्ह्याला येतो का? वेगवेगळे कार्यकर्ते निर्माण होतात, परंतु त्या पक्षाचा निधी बेसिक आपल्या जिल्ह्याला येत नाही आणि जे काही शासनाचे निधी उपलब्ध होतात ते सगळे निधी इथून कुठं जातात हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. त्याच्यावर मला काही बोलण्याची आवश्यकता नाही.
धन्यवाद सर, आमच्या चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
जय महाराष्ट्र.
भावी वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.